दारुड्या माणसाला ना बायको खरंच चांगली भेटती बरं का. त्या बिचारीचं नशीब लय खराब असतं की त्याच्यासारखा नवरा तिला भेटलेला असतो. मी म्हणत नाही सगळे लोक पिणारे सारखेच असतात, पण काही ठिकाणी एवढे दारुडे लोक वाया गेलेले असतात आणि त्यांना जर जगानं विचारलं की बाबा जरा प्यायची कमी करावी, का पितो, पहिलं उत्तर त्याचं काय असतं माहिती आहे? काय सांगायचंय, घरातून टेन्शन आहे. मग परत विचारलं बाबा काय टेन्शन आहे, दुसरं उत्तर काय असणार? बायको टेन्शन देते. एवढंच नाही हो, घरच्याच्या नजरेत सुद्धा बायकोला उतरवतील आणि जगाच्या सुद्धा. काही काही वेळा बायकोवर नको ते आरोप टाकतील की माझी बायको अशी आहे म्हणून. म्हणजे त्यांना नशेसाठी आणि स्वतःला चांगलं दुसऱ्याच्या नजरेत बनवण्यासाठी ते त्याच्या बायकोवर आरोप करतील, लेकरावर आरोप करतील, नको नको ते. पण तो दारुडा माणूस एवढा विचार नाही करत. आज आपण बायकोवर आरोप केले, संशयाचं भूत आपण घरातल्याच्या डोक्यात घातलं किंवा समाजाच्या डोक्यात घातलं तर उद्या आपल्या बायकोला जगणं मुश्किल होईल. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा, ती तुमची अर्धांगिनी असती आणि तुम्ही तिच्यावर नको ते आरोप करताय, पण यामुळं जी बाहेरचे लोक असतात ना तिच्याकडं फालतू आणि वाईट नजरेनं बघतात. आणि कुठं बी म्हणलं ना, दारुड्याच्याच घरात नाही, कुठल्याही घरात बायकोवर संशय घेण्याचं जर कारण घडत असेल बाहेरच्या लोकांनी तर त्याला फक्त आणि फक्त नवरा कारणीभूत असतो. सुरुवात नवरेपासून होती. जर नवराच आपल्या बायकोविषयी वाईट नाही बोलला तर काय ताकद आहे जगाची?